MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांत संपर्क कार्यालय लवकरच हडपसर पंधरा नंबर महादेवनगर मांजरी रोड या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. त्यासाठी चॅनल व पेपरचे मुख्य संपादक उमेशजी काळे यांनी ऑफिसची भेट घेऊन पाहणी केली असता यावेळी सुप्रसिद्ध पुण्यातील उद्योजक सोमनाथ भाऊ गुड्डे यांच्या सहकार्यातून ऑफिसची निर्मिती होत आहे व त्यांना साप्ताहिक भगवा प्रांत देण्यात आला. तसेच सोमनाथ भाऊंनी व सहसंपादक विलासभाऊ सुरवसे यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्स व साप्ताहिक भगवा प्रांत पुणे मुंबईच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे आश्वासन दिले. यावेळी डॅशिंग युवा नेतृत्व शिवाजीराव सुरवसे, ज्ञानेश्वर सगर यांनी प्रतिनिधींच्या स्वरूपात पुण्यातील सर्व पोलीस स्टेशन व शासकीय कार्यालयात साप्ताहिक भगवा प्रांत पोहोचवण्याची जबाबदारी घेतली. तसेच मुख्य संपादक उमेश काळे व सहसंपादक विलासजी सुरवसे यांनी Hadapsar police station police A S I Tingale साहेब यांची भेट घेऊन साप्ताहिक भगवा प्रांत दिला. तसेच हडपसर पोलीस चौकीचे ए एस I Umesh Karade यांना सुद्धा साप्ताहिक भगवा प्रांत देण्यात आला. यावेळी पुण्यातील सुप्रसिद्ध उद्योजक व बिल्डर विवेकजी तुपे, सरदार ज्ञानेश्वर सगर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.